नमस्कार, आताच्या घडीची एक मोठी घटना समोर येत आहे. पुण्याहून देवदर्शनासाठी निघालेल्या ट्रॅव्हल्सचा सोलापूरमध्ये भीषण अपघात घडला आहे. या अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाल्याचे समजतंय. ट्रॅव्हल्समध्ये जवळपास 35 भाविक असल्याचा अंदाज आहे. त्यापैकी 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 15 ते 20 जण जखमी असल्याची माहिती मिळत आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपर मार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9860406607, 8830771807.
जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यामधील काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची भीषणता पाहता मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. वळसंग जवळील कर्जाळा येथील उभ्या असलेल्या ट्रकला ट्रॅव्हल्स बसने जोरात धडक दिल्यामुळे अपघात झाला. हा अपघात इतका भयंकर होता, 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शीने सांगितलेल्या माहितीनुसार ट्रॅव्हल्स बस भरधाव वेगात होती. बसने ट्रकला धडक दिल्यामुळे बसच्या डाव्या बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर तिन्ही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहेत. या ट्रॅव्हल्स बसमध्ये अंदाजे 30 ते 35 भाविक होते, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या भीषण अपघातात अनेक भाविक जखमी झाले आहेत. जखमींमध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे.